गटारीच्या पाईपमध्ये एकाचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. तीन दिवसांपासून घरातून बेपत्ता झालेल्या अभिजित नागेश मोरे, वय वर्ष तीस, राहणार गावडी दारफळ या तरुणाचा मृतदेह गटारीच्या पाईपमध्ये आढळून आला. हा प्रकार उत्तर सोलापूर तालुक्यातील गावडी दारफळ येथे गुरुवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला. अभिजित मोरे हा मंडप कॉन्ट्रॅक्टर होता. सोळा जून रोजी रात्री तो घरातून गेला आणि पुन्हा परतलाच नाही. गुरुवारी त्याचे घरचे पोलिसात मिसिंग दाखल करण्याच्या तयारीत होते. त्याच दिवशी दुपारी त्याचा मृतदेह गटारीच्या पाईपमध्ये आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. नागरिकांनी सोलापूर तालुका पोलिसांना याबाबत खबर दिली. घटनास्थळी पोलीस शिपाई एस एस शिंदे दाखल झाले आणि त्यांनी मृतदेह बाहेर काढला. मृत अभिजितच्या पश्चात आई, वडील व एक लहान भाऊ आहे. हातभट्टी दारूची दुकानं बंद करण्यासाठी त्याने तक्रार केली होती. यातूनच त्याच्यासोबत घातपात तरी झाला नसेल ना, अशी शंका आता नातेवाईकांकडून घेण्यात येत आहे.